पाहूयात विस्तृत बातम्या. जत येथील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार यांच्या गाडीवर व त्यांच्या निवासस्थानी काल सायंकाळी अज्ञाताकडून दगडफेक करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. दगडफेकीत गाडीचे काहीसे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर बोलताना माजी आमदार विलासराव जगताप आणि सुरेशराव शिंदे यांनी हा हल्ला पूर्वनियोजित आणि राजकीय वैरातून केलेला भ्याड प्रकार असल्याचा आरोप केला. या हल्ल्यामागे आमदार गोपीचंद पडळकर आणि डॉक्टर रवींद्र आरळी यांचा हात असल्याचा दावा त्यांनी केला आहे. लोकशाही पद्धतीने लढता येत नसल्याने विरोधक अशा गलिच्छ मार्गाने दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप यावेळी करण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून हल्लेखोरांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकारामुळे निवडणूक वातावरणात अचानक खळबळ माजली असून समर्थकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व बसपा पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार यांच्या बंगल्यावरती काल रात्री तीन सव्वा तीनच्या दरम्यान घरावर दगडफेक झाली आणि गाडीवरही दगडफेक करून गाडीचे नुकसान करण्यात आलेलं आहे. ही घटना करण्यामागचा उद्देश एकच आहे की जत तालुक्यामध्ये शिव सुरेश शिंदे सरकारवर आम्ही दहशतवादाबद्दल नेहमी बोलतोय. जतमध्ये गुंडगिरी, दादागिरी, महिलांवर अत्याचार ह्याबाबत सततचा आम्ही आवाज उठवल्यामुळं विरोधकाच्या उमेदवाराला हाताशी धरून त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आरळी हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, त्यांनी काही भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांनी गुंडाच्या करवी हा भ्याड हल्ला करून दहशत माजवण्याचा प्रकार केलेला आहे. आणि ह्या दोन्ही उमेदवाराची नगराध्यक्षपदाचे जे दोन उमेदवार आहेत त्यांची सध्याची अवस्था अतिशय नाजूक झाली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे या दोघांनीच मिळून हा भ्याड हल्ला केला असं आमचं मत आहे. त्यातल्या त्यात आमचा संशय जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या लोकांवर आहे, कारण भारतीय जनता पार्टीचे लोक प्रचाराला अशा प्रकारचे लोक आणतात आणि परगावचे बरीच लोक या गोपीचंद पडळकरनी इथं आणून ठेवलेले आहेत. त्यामुळं त्यांच्यामार्फत हा हल्ला करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं पोलिसांकडे तक्रारी केलेली आहे. पोलिसांनी याचा सखोल चौकशी करून जास्तीत जास्त आरोपींना अटक करावी अशी आमची मागणी आहे.
आमचे नेते आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय जगताप साहेब, शिवसेना उबाठाचे आमचे मित्र आदरणीय दुधाळ साहेब, बसपाचे अतुल कांबळे साहेब, तम्मनगौडा रवी साहेब, माजी जिल्हा परिषद सभापती यांच्या नेतृत्वाखाली ही घड्याळ चिन्हावरती आम्ही इलेक्शन पॅनल लावलेलं आहे. आमच्याकडे सर्व अतिउच्च शिक्षित असे उमेदवार आहेत.
आणि गेली अर्धा दिवस शहरामध्ये आम्ही हाऊस टू हाऊस करत असताना संपूर्ण अकराच्या अकरा वार्ड आम्ही हाऊस टू हाऊस केले आणि त्यामुळे लोकांचा फार मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत असल्यामुळं विरोधकांच्या मग भाजप असेल, काँग्रेस असेल, या पार्टीच्या उमेदवारांच्या पायाखालची वाळू घसरली आणि त्यांनी रात्री तीन अठराच्या दरम्यान आमच्या बंगल्यावरती दगडफेक केली. सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, परंतु आम्ही दिवसभर प्रचार करून गाढ झोपल्यामुळं आम्ही काय ते प्रत्यक्ष बघण्यापर्यंत सी सी टी व्हीमध्ये हे आरोपी कैद झालेले आहेत. आणि असा भ्याड हल्ला करून काचेवरती बंगल्यावरती दगडफेक करणे, आमच्या इनोव्हा गाडीच्या काचेवर दगडफेक करणे आणि पोलीस स्टेशनला लागून शंभर मीटरच्या आत आमचा बंगला आहे आणि जर पोलीस स्टेशनच्या बंगल्याला लागून पोलीस स्टेशन लागून आमच्या बंगल्यावर जर भ्याड हल्ला होत असेल तर ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आज जसं आमचे नेते जगताप साहेबांनी सांगितलं की या भाजपवाल्यांनी या जिल्ह्यातली बाहेरची गुंड असेल, जे हद्दपारीचे गुन्हे गुन्हेगार आहेत, ज्यांना हद्दपार झाले ते राजरोसपणे जत शहराला फिरायला लागलेत, जाहीर सभेला ते स्टेजवरती बसतायत आणि पोलिसांच्या पुढं आमचा प्रश्नचिन्ह आहे की अशा गुंडांना जर पोलीस पाठीशी घालत असतील, कुणाच्या जर दबावाखाली काम करत असतील तर या.